पण मला मी जिल्हाधिकारी असताना एके दिवशी हळूच निरोप आला की नोंदणीच्या क्रमानुसार तुमच्या कारची वेळ आली आहे, पण ती जर अँबॅसिडर नवी हवी असेल तर इतके इतके पैसे. पनवेलच्या अँबॅसिडरच्या डीलरची ही हिंमत होती की रायगडच्या जिल्हाधिकाऱ्याकडे टेबलच्या खालनं, त्याला गुलछबू शब्द आहे प्रीमियम, ते जरा जास्तीचे पैसे. पण जेव्हा माझ्यापर्यंत निरोप पोचला, ज्यांनी दिला त्याला मी सांगितलं की उलटं जाऊन त्या डीलरला सांग की पनवेलमध्ये दुकान चालवायचं का ना भाऊ तुला. माझ्यासमोर एक फाईल आली की ती काही कोटी रुपयांचं होतं की रायगड जिल्ह्यामध्ये हे असे असे जलसंधारणासाठी आवश्यक बंधारे बांधण्यात आले, त्यांचा हा हा निधी आणि तो आता मान्य करून पुढचा निधी तुम्ही द्या. मग आम्ही दोघांनी मिळून ठरवलं की ज्या जागांच्या बद्दल हे बोललं जातं की तिथे बंधारे बांधले आणि तळी तयार झाली आणि मृद आणि जलसंधारण, आम्ही दोघांनी मिळून ठरवलं की जाऊन पाहायची प्रत्यक्ष. आणि काही निवडक जागांना आम्ही कोणालाही कसलीही पूर्वकल्पना न देता आम्ही ती पाहिली आणि दिसून आलं की जागेवर एकही काम नाहीये. आलेली फाईल आणि आता जिल्हाधिकाऱ्याला म्हणतायत की निधी रिलीज करा, पण तो ज्या ब-, प्र-, प्रकल्पांचा म्हणताय ती प्रत्यक्ष तिथे जागेवर नाहीच आहे. मी ती फाईल त्यामुळे अडवली. पनवेल नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी संप सुरू केला दिवाळीच्या तीन दिवस आधी. आठ पॉईंट तेहतीस टक्के बोनस पाहिजे. मी सांगितलं की तुम्हाला मी चोवीस तासाची मुदत देतोय, संप चोवीस तासाच्या आत बंद झाला पाहिजे, सगळे कर्मचारी कामावर परतले पाहिजेत. ते जर तुम्ही केलं नाहीत तर मी संपावर असलेल्या सर्वच्या सर्व जणांना सस्पेंड करेन.